तुम्ही लोक नेहमी भेटता, आम्ही लोक कसे, बरोबर ना? तुम्ही लोक नेहमी भेटता. ताई, तुम्ही नेहमी भेटता त्यांना, आम्हाला नाही भेटत.
मित्रांनो, ज्या संविधानाने आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य, बंधुता शिकवली, ज्या संविधानामुळे आपण सगळे जगतोय, आपल्या सर्वांना आपले मानवी अधिकार मिळत आहेत, अशा या संविधानाचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
संघर्ष,
आणि या संविधानाचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि संविधानाची शपथ घेऊन आपले लोकप्रतिनिधी असतील, आपलं प्रशासन असेल, हे आपल्या वतीने काम करतं. आणि या संविधानाचं जे प्रिअम्बल आहे, जी उद्देशिका आहे, ज्यामध्ये या पूर्ण संविधानाचं सार समावलेलं आहे. आणि 1926 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांसाठी, भारतीय लोकांनी भारतीय लोकांसाठी अर्पण केलेलं जगातलं अतिशय सुंदर आणि महत्त्वाचं आणि एकदम लोकांना शक्ती ताकद देणारं असं हे संविधान आहे. आणि त्या संविधानाच्या प्रिएम्बलचं वसई तहसील आवारामध्ये एक भव्य असा चौथारा कोनशिला आज आपल्या लोकप्रतिनिधीच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी की वसई तहसीलदार ज्यांची आम्ही इकडे आठवण काढणं उचित राहील की कोष्टी साहेबांसोबत मागील 1.5 वर्षापासून आम्ही अथक प्रयत्न करत होतो. आम्हाला प्रांत साहेबांचा सुद्धा यामध्ये बराच सहयोग लाभला. सरकारी जागेमध्ये कशा पद्धतीने आपल्याला संविधानाचे स्मारक उभं करता येईल आणि त्याच वेळेला संविधानाच्या गौरवाच्या निमित्ताने 75व्या वर्षाच्या अमृत महोत्सव निमित्ताने केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने एक परिपत्रक काढलं की जितके शासकीय मोठे कार्यालय आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, इकडे संविधानाचं प्रिएम्बल जे आहे ते लागलं पाहिजे. आपल्या तहसीलदार साहेबांनी आणि प्रांत साहेबांनी त्यावेळेला आपल्याला तत्काळ परवानगी देऊन वसईच्या नागरिकांच्या देणगीतून जाईल आपण वसईमध्ये हे भव्य असा संविधानाचं स्मारक जे आहे ते उभं करत आहे. यावेळेला एक गोष्ट अजून सांगू इच्छितो, आमच्या ताई सोबत आहेतच, त्यांना याआधी मी कळवलेलं आहे. अशाच पद्धतीने स्मारक तर तहसील कार्यालयामध्ये सरकारचा तसा निधी नसतो, परंतु महानगरपालिका ज्यांच्याकडे 3500 पेक्षा जास्त वार्षिक निधी आहे त्या महानगरपालिकेत सुद्धा अशा पद्धतीने संविधानाचं स्मारक बनावं यासाठी सुद्धा संविधान समितीतर्फे, इकडल्या जागरूक नागरिकांतर्फे प्रचंड प्रयत्न चालू होता. काम सुरूही झालेलं, माहित नाही मध्ये कोणी खोडा घातला, ते काम थांबलं, तेही काम तिकडे झालं पाहिजे. आणि या वसईमध्ये जी वसई सर्व जाती धर्माचे लोक या वसईमध्ये राहतात यांच्यातर्फे आपल्या महानगरपालिकेत सुद्धा एक चांगला भव्य अशाच पद्धतीने एक स्मारक बनावं अशी आमच्या सगळ्या संविधान प्रेमींची इकडे ताईंसमोर अपेक्षा आहे. पुन्हा एकदा मी ताईंचं, आमच्या प्रांत साहेबांचं आणि तहसीलदार साहेबांचं इकडे स्वागत करतो आणि ताईंना विनंती करतो की त्यांनी ही रिबीन कापून याचं जे चौथऱ्याचं चौथार आहे ते चौथाराचं एक.
आपल्या आमदार मॅडम संविधानाच्या चौथऱ्याचा
भारतीय संविधानाचा
जय सो.
भारतीय संविधानाचा
जय सो.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मी यावेळेला संविधान समितीचे डॉक्टर धुळे साहेब, आमचे गोस्वामी साहेब, समीर वर्तक या सर्वांना विनंती करतो, संविधानाच्या भव्य याचा काही
खींचो उधर, अरे मैक्सवेल खींचो उधर, वो साइड खेचो सर जी, सर वैसा खींचो, वो नीचे आएगा. ऐसा खींचो.
कोपरा खेचून त्याचा
खाली ओढा, खाली.
जोरदार टाळी.